नमस्कार, मी प्रवीण पवार, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज रविवार आहे, सुट्टी आहे, आमच्या फॅक्टरीला रजा आहे, त्याच्यामुळे आम्ही आज आमचं पाणी पण गेलं आहे. ब्राह्मणदेवाच्या धबधब्यावर जायचं ठरलं. या आस्थाला ब्रम्हदेव धबधबा बघायचा आहे. 2 वर्ष मुंबईला होती, 2 वर्षानंतर गावी आले आणि आत्ता बोलते मला ब्राह्मणदेवाच्या धबधब्यावर जायचं आहे. त्याच्यासाठी आता आम्ही चाललो आहे. माझ्याबरोबर संजय आहे, राज आहे आणि आस्था. ही आस्था, बोल तुला कुठं जायचं आहे?
ब्रह्मदेवाच्या धबधब्यावर.
हा, कशासाठी?
कशासाठी काय? खेळण्यासाठी.
कशामध्ये?
कशामध्ये काय?
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये.
तर आता आम्ही चाललो आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. ए, इथंच थांबा तुम्ही, मी आलो.
पण इकडेच उभा राहा.
वरती जायचं आहे तिकडे.
येतोय ना मागे आपल्या घरपर्यंत यायचं. आता पाऊस थोडा कमी झाला.
कोण आवाज येतोय?
शिरोळवाडी जातेस?
नाही.
मी आलो तेव्हा झाडं इथं होती, तर इथं झाडावर नाही गेलो त्या दिवशी. तर आता आम्ही धबधब्यावरती आलो आहे. आता ही कसरत आहे खरी. राज आणि आस्था पुढे चालले आहे, संजय इकडे आहे. सावकाश.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठे सवतकडा चुना कोळवणचा आहे, तसं आमच्या दोनिवड्यात हा ब्रम्हदेव धबधबा आहे. निसर्गाच्या सानिध्यात डोंगरात असा वसलेला आहे. पूर्वी इथून आम्ही घरी पाणी न्यायचो डोक्यावरून हंड्याने. आता त्याच्यावरतून आम्ही घरी आपापल्या प्रत्येकाने पाईपलाईन करून पाणी नेलं आहे. त्याच्यामुळे इकडं आमचं सहसा येणं होत नाही. फक्त पावसाळी सीझनला धबधबा चालू झाला की आम्ही येतो. तर ही अशी वरून झाडं आली आहेत वाहून, म्हणजे किती पाण्याचा जोरात प्रवाह असेल तर तुम्ही बघू शकता, विचार करू शकता. ए तिकडून नको जाऊ, थांब तुला दाखवतो कुठून जायचं ते. आता राजवरती चाललाय आणि आता संजय पण चाललाय वरती. कसं वाटतंय
छान
मुंबईचा वॉटरफॉल आणि आपल्या गावचं कसं आहे?
छान
छान,
5 स्टार.
Five star. खाली का आला रे?
झाला कोण नाही.
नाही, धबधबा खाली जाऊया, कड्याखाली.
छान वाटते.
ते पहिलं असं पन्हाळ लावून पाणी घ्यायचे, आता ती जागा पण पूर्ण बाद झाली आहे. कारण पाणी आता वरती एक कोंड होती, तुम्हाला वरती पण जाऊन दाखवतो. इकडून हंडे घेऊन आम्ही वरती जायचो, कोंडीवरती पाणी भरला. पहिली ते पन्हाळ असायचे, पाणी कमी झालं की वरती कोंडीचं हंडे भरून न्यायचे. ते कपडे धुवायला पात्री होत्या, ते पूर्ण आता नष्ट झालं. या 2 वर्षामध्ये पूर्ण याची धबधब्याची रचना चेंज झाली. धबधबा आहे तिथेच आहे, वरती कोंड होती ती पण चेंज झाली. आणि आता पाणी ह्या साईडने येत आहे पूर्ण, ह्या साईडने पाणी यायचं, ते आता बंद झालं आहे. पूर्वी कोंड होती, जवळजवळ मी बुडायचो एवढी कोंड मोठी होती. आता ही तुम्हाला इथे दगड दिसत असेल, ती दगड होती, त्याच्या खाली ती कोंड होती, त्याच्यावरती एक दगड होता तो पण तुटला. म्हणजे आता वरून पण तुम्हाला तिथे झूम करून दाखवतो, हा दगड आहे तो पण वरून आला. म्हणजे पूर्वी कसं एवढं काय नव्हतं, पण हल्ली सध्या पाण्याचा प्रवाह एवढा वाढला की या वरून दगड्या बिगड्या. आता हे झाड ब्रम्हदेव मंदिराच्या इथं खाली पडलं होतं, ह्या पावसात, पहिल्या पावसात ते खाली आलंय. आता थोडा पाऊस गेलाय म्हणून पाणी इथे धबधब्याला कमी आहे, तुम्ही बघा. पूर्वी पाणी इकडून जात नव्हतं, पाणी ह्या साईडने असं जायचं, इथे कोंड होती, पाणी जायचं. आणि इथून असं खाली गेलं तर मी बसलोय त्या मार्गे इथे पन्हाळ लावून खाली पाणी भरायचे लोक आम्ही, कारण इकडूनच पहिलं पाणी डोक्यावरून आम्ही घेऊन जायचो. त्याच्यानंतर एक 7-8 वर्ष झाली, त्याच्यानंतर आम्ही इथून पाईपलाईन करून वरून कड्याच्या वरून पाईपलाईन करून घरोघर पाणी नेलं आहे. आता ही आस्था खाली होती, आता कड्याखाली जातोय आम्ही, धबधब्याच्या खाली.
ए, इथं बघ, इथं बघ. हा, सोडला.
तिला पकड नीट आहे काय असं काय.
ए, वरती येते. इकडे नाही. वर खाली, वर आहे. हो. चौकाशी आहे. आहे?
तिला पकड नीट आहे काय असं काय.
नाही, नाही, इथं सोड. मोबाईल पाहिला. अभी सोड दे. पप्पा शूटिंग करतो. तू आता काहीतरी हे. हा, हा. बरोबर, मी पहिला करतो. ए, खाली कर. सावकाश जा. चल, मच्छर जा, बसून जा. अरे बोला इथं. बघूया. काय काय काय?
तर आता संजय पाण्यामध्ये उतरलाय, त्याची मुलगी आहे कविता.
आणि मस्त कसला.
तर असं काळा दगडाचं पूर्ण हे आहे, काळा दगडातून हा धबधबा वाहतोय. आता थोडा पाऊस कमी आहे म्हणून पाणी कमी आहे, नाहीतर हा इथे दगड दिसतोय त्याच्यावरती धबधबा पडतो पुढे. पावसातून धबधब्याखाली जायला भीती वाटते कारण वरून दगडा येतात. अख्ख्या जंगलाचं पाणी इथे येतं आणि हाच धबधबा खाली आमच्या स्टॉपला ब्राह्मणदेववाडी इथे स्टॉपला जातो. तर आता मी परतीच्या मार्गाला लागलोय. आता मी घरी निघालोय. जवळजवळ 5:30 वाजून गेलेत. 3:30 वाजता आलो होतो, तेपर्यंत आम्ही आता 3:45ला आम्ही पोचलो. त्याच्यानंतर आता मी निघालोय घरी.